मंचर मार्केट भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक 7/8/2024. बाजारभाव पुढीलप्रमाणे.
कोबी 1500 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 160 रुपये 10 किलो.
कोबी 1596 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 160 रुपये 10 किलो.
हिरवे वांगे 31 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 500 रुपये प्रति 10 किलो. मका 1600 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 160 रुपये प्रति 10 किलो. चवळी 31 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 500 रुपये प्रति 10 किलो. दुधी भोपळा 150 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 रुपये ते 300 रुपये 10 किलो. भेंडी 134 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 450 रुपये प्रति 10 किलो. काकडी 336 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 210 रुपये प्रति 10 किलो.
सुपर VIP काकडी 220 रुपये 10 किलो.
मिरची 413 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 रुपये ते 500 रुपये 10 किलो. शिमला मिरची 150 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 400 रुपये 10 किलो. बीट 1500 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 225 रुपये 10 किलो. गोळा बीट ओव्हरसाईज बीट 70 ते 80 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी बीट 150 ते 180 रुपये 10 किलो. वाटाणा 34 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 रुपये ते 800 रुपये प्रति 10 किलो. फ्लॉवर 2100 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 180 रुपये 10 किलो. अद्रक आलं 29 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 700 रुपये. भुईमुग शेंगा 125 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 700 रुपये 10 किलो. घेवडा 60 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 600 रुपये 10 किलो. टोमॅटो 88 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 500 रुपये 10 किलो. पावटा 9 डागांची आवक होऊन बाजारभाव 350 ते 550 रुपये प्रति 10 किलो. सीताफळ 8 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 400 रुपये 10 किलो. फरशी 372 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 500 रुपये 10 किलो. दोडका 33 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 500 रुपये 10 किलो. काकडी 11 डागांची आवक बाजारभाव 500 रुपये ते 550 रुपये 10 किलो. राजमा 30 डागांची आवक बाजारभाव 300 रुपये ते 500 रुपये 10 किलो. डांगर भोपळा 2 डागांची आवक बाजारभाव 80 रुपये 10 किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति 10 किलोप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील. धन्यवाद.